तीस ते पन्नास हजार रुपये ही किंमत आहे मुळव्याधीचं ऑपरेशन करण्यासाठी. आणि महाराष्ट्रामध्ये सर्रास लोक मुळव्याधीचं ऑपरेशन करून घेतात आणि फक्त तीस रुपये किलो किंमत आहे या पेरूची. या पे तीस हजार रुपयाचे फायदे जास्त का या पेरूचे फायदे मी तुम्हाला समजून सांगतो आहे. ऑपरेशन जर केलं तर फक्त मुळव्याध नाहीशी होईल, तीन ते चार महिन्यामध्ये परत त्रास सुरू होईल. परंतु जर तुम्ही हा फळावरती जर ट्रीटमेंट करायला सुरुवात केली तर हा दहा ते पंधरा दिवस जर का तुम्ही दररोज सकाळी सकाळी उपाशी पोटी जर पेरू जर खाल्ला सकाळच्या नाश्त्याला तर तुम्हाला वर्षभरापर्यंत मुळव्याध होणार नाही. शरीरामध्ये अतिरिक्त वाढलेलं जे पित्त विशेष करून हिवाळ्यामध्ये वाढते, आपण पाणी कमी पितो म्हणून व्यवस्थित आपल्याला संडास साफ होत नाही, त्यासाठी पेरू आपल्याला सकाळी खायचा आहे. आणि दुपारी त्यानंतर जेवण केल्यानंतर जर दुपारी जर तुम्हाला खोटी खोटी भूक लागत असेल तर त्या आता पेरू जास्तीत जास्त खावा. याच्या ज्या बिया आहेत त्या चावून चावून खायच्या, म्हणजे फोडायच्या नाही, नुसत्या तशाच गिळायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त रिच फायबर आणि सुपर फूड असं या पेरूला म्हटलं गेलेलं आहे. जर तुम्ही अनेक दिवसापासून मूळव्याधीच्या त्रासाने जर त्रस्त असाल तर एक वेळ दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. कायमस्वरूपी मूळव्याध नीट होणारी औषधी तुमच्या घरपोच पाठविल्या जाईल.